मेळघाट चिखलदरा तालुक्यात दहेंद्री येथे दूषित पाणी पिल्याने 40 लोकांना अतिसाराची लागण, एकाचा डेंग्यूने मृत्यू तर 5 जण चिंताजनक. अमरावती जिल्ह्यातील मेळघाट चिखलदरा तालुका काटकुम चुरणी जवळ दहेंद्री गावात दूषित पाणी पिल्याने नागरिकांना अतिसाराची लागण सुरू झाली आहे. नागरिकांना संडास, उलट्या, जुलाब, चक्कर येणे, मळमळ होऊन चक्कर येणे अशी लक्षणे आहेत. गावातील जवळपास 40 ते 50 रुग्णांना जवळच्या चुरणी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. येथील स्थानिक डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न करून अनेक नागरिकांना जीवदान दिले आहे. तरी काही रुग्णांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना अचलपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. गावातील सचिव गावाकडे लक्ष देत नसल्याचं नागरिकांचा आरोप आहे. चिखलदरा पंचायत समिती प्रशासन नागरिकांच्या मूलभूत सुविधा देण्यासाठी साफ फोल ठरत असल्याचं दिसून येत आहे. यापूर्वी कोयलारी, पाच डोंगरी येथे दूषित पाणी पिल्याने अनेक लोकांना मृत्यूने कवटाळले होते. खटकली गावात सुद्धा चौघांचा अतिसार रोगाने मृत्यू झाला. अडाव, आडनदी, पिपलया अशा कितीतरी अतिदुर्गम आदिवासी गावात दूषित पाणी पिण्यामुळे जीव जात आहेत. दरदिवशी चिखलदरा, धारणी तालुक्यात मृत्यूचे प्रमाण वाढत असून नागरिकांच्या मृत्यूनंतर सरकारी उपाययोजना राबवण्यात येतात. मृत्यूचे तांडव झाल्यानंतर प्रशासन खडखडून जागी होते, ही विशेष. पाणी पुरवठा योजनेवर करोडो रुपयांचा खर्च, परंतु नागरिकांना एक बूंद पाणी मिळत नसल्याची खंत व्यक्त केल्या जात आहे. पंचायत समिती प्रशासनाची पोलखोल दरवेळी होत असतानाही खासदार, आमदार मूग गिळून का असतात, असा प्रश्न नागरिकांनी केला आहे. कामचुकार अधिकाऱ्यांवर का कारवाई होत नाही, अशा प्रतिक्रिया आता सामान्य जनतेतून उमटत आहेत. Maharashtra Star News 1ची bureau, Premdas Tayde, Melghat.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.